कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ मागे घ्यावे, भाव पडल्यानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं अनुदान द्यावे, सोयाबीन आणि अन्य शेतमालाची आयात बंद करून निर्यातीस कोणतेही प्रतिबंध घालू नये, सर्व पिकांचे हमीभाव खरेदी केंद्र त्वरित सुरू करावे या मागणीसाठी राहाता तालुका शेतकरी महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शेतकरी संघटना यांच्यातर्फे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. राहाता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर शेतकऱ्यांनी शुक्रवारी सकाळी 10 वाजता आंदोलन केलं. यावेळी बाजार समितीच्या सचिवांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की केंद्रातील भाजप आणि राज्यातील महायुतीचं सरकार यांच्या गलथान कारभार आणि चुकीच्या शेतकरी धोरणामुळे दिवसेंदिवस दुष्काळी परिस्थितीत राज्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडत आहे. शेतकऱ्याचं जगणंच मुश्किल झालंय. केंद्रात भाजप सरकार आल्यापासून ते सातत्यानं शेतमालावर अव्वाच्या सव्वा निर्यात शुल्क लावणे, निर्यात बंदी करणे यासारखे शेतकऱ्यांची पिळवणूक करणारे आदेश काढत आहे. याआधी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावले, त्यानंतर सरसकट कांदा निर्यात बंदी केली. हा केंद्र सरकारचा निर्णय शेतकऱ्यांवर अन्यायकारक आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती खालावत चालली आहे. केंद्र सरकारनं सोयाबीन आणि अन्य पिकांच्या बाबतीतही अशाच प्रकारचे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होईल असे चुकीचे निर्णय घेतले आहे. त्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस आर्थिक संकटात सापडला आहे. काँग्रेसचे शिर्डी शहराध्यक्ष सचिन चौगुले, काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, काँग्रेसचे सरचिटणीस श्रीकांत मापारी, संजय जेजूरकर, संजय पगारे, आसिफ इनामदार आणि निलेश डांगे, नितीन सदाफळ, शशिकांत लोळगे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते. या प्रसंगी शेतकऱ्यांनी मागण्यांचं निवेदन बाजार समिती सचिव उद्धव देवकर यांच्याकडे दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन मागे घेण्यात आलं. या प्रसंगी प्रभावती घोगरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
प्रतिनिधित्व करणारे आमदार, खासदार, मंत्री यांचा सर्वांचा मी जाहीर निषेध करते. तुमच्याकडून जर शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नसतील, तुम्ही जर बाबा यशवंतरावांच्या, बाळासाहेब ठाकरेंच्या स्वाभिमानी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असाल तर राजीनामे देऊन घरी या म्हणा, तुमच्याकडनं जर शेतकऱ्याचा प्रश्न सुटत नसेल तर. असं बोलून मी सर्वांचे जाहीर निषेध करून माझे दोन शब्द निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. फक्त श्रेयवादाची लढाई सध्या महाराष्ट्रात चालू आहे. प्रत्येक गोष्टीचं श्रेय, जाहिरातबाजी या गोष्टी चालू आहे. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये शेतकरी कुटुंबातून किती आमदार आज कार्य करतात? म्हणजे विधिमंडळात शेतकरी कुटुंबातील 60% आमदार आहेत. त्यांना हे सगळी कल्पना आहे का शेतकरी हा कशा प्रकारे कांदा पिकवतो, कांद्याला काय खर्च आहे, सगळं त्यांना माहिती आहे. परंतु फक्त फक्त आपल्या स्वार्थासाठी आणि खुर्चीसाठी त्याच्याकडे डोळे झाक करतात. ते म्हणतात ना, झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. त्या हे शेतकरी कुटुंबातील असंख्य आमदार आहेत, 60% आमदार हे शेतकरी आहे, तरी ते शेतकऱ्यासाठी लढत नाहीत. म्हणजे आपलं बरं चाललंय ना, मग शेतकऱ्याचं काही वाटोळ झालं, तो देशोधडीला लागला, तो भिकेला लागला, तरी काही घेणं देणं नाहीये.
तुम्ही कुठल्याही याला शेतकऱ्याला शाश्वत भाव देती नाही. 8 डिसेंबर रोजी निर्यात बंदी जाहीर केली. आज 4 महिने झाले शेतकरी म्हणतो की आमच्या कांद्याला भाव पाहिजे, निर्यात बंदी उठवा. तर नुसते भूलभुलैया, नुसते आश्वासन ह्या गोष्टी. मला तर असं वाटायला लागलं की हे जे सगळे महायुतीमध्ये गेलेले तिथे काही किंमत दिसत नाही. हे म्हणजे असं आहे, आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेल्यावर कसं आहे, थोडंसंच बोलतो, मोजकच खातो आणि अंग चोरून बसवतो, अशी आपली स्थिती असती. तसे हे बीजेपीत गेले, यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं वजन, स्वतःची ओळख किंवा शेतकऱ्यांसाठी झगडण्याची वृत्तीच दिसत नाही. तिथे केंद्रात आणि विधानसभेत फडणवीस, मोदी, शहा यांची सगळं चालतं असं चित्र दिसतंय. बाकी हे फक्त हजर म्हणजे वैजीला होकारा देतात, बरं आहे का, फक्त मान डोलायची एवढंच काम करतात असं मला तर वाटायला लागलेलं आहे. आता महाराष्ट्राचं अर्थकारण, अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे ग्रामीण भागातील, त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आणि दुसऱ्याच गोष्टीकडे लोकांना धार्मिक गोष्टी असत, जातीयवाद असत, इकडे लोकांचं लक्ष खिळून ठेवायचं, अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि सांगतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे, आम्ही यशवंतरावांचे शिलेदार आहे. ते वरून पाहत असतील ना तर त्यांना असं वाईट वाटत असेल, खाली येण्याची जर व्यवस्था असती ना, खरं सांगते बाळासाहेब ठाकरेंनी यांना ते चला हवा येऊ द्यामध्ये भाऊ कदम म्हणत असतो, पोकळ बाबूचे फटके दिले पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंनी जरी असे शिलेदार असते ना, खरं त्यांना फटके दिले असते. इतके शेतकऱ्यांविषयी यांचे धोरण चुकीचे. तुम्ही हे सांगण्याचं काम विधिमंडळामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार खासदार आहेत त्यांचं काम आहे शेतकऱ्यांसाठी लढायचं. तुम्ही आमचे प्रश्न संसदेत विधिमंडळात मांडावे म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे. गावामध्ये लुडबुड करायची आणि गावात डरकाळ्या फोडायच्या, याच्यापेक्षा तिथं डरकाळ्या फोडायच्या शेतकऱ्यांसाठी, हे खूप महत्वाचं आहे. आणि श्रेयवादाची लढाई म्हणजे आता असं झालेलं आहे या राजकीय पुढाऱ्यांचं, जसं बाल हट्ट असतो, लहान पोरं असतात, चॉकलेट, कॅडबरी किंवा एखाद्या पाहुण्याची गाडी असेल किंवा आपली गाडी निघाली का मला गाडीत बसायचं, मला गाडीत बसायचं, असा बाल हट्ट करतात. तसं या पुढाऱ्यांचा राजहट्ट इतका विकोपाला गेलेला आहे. निळवंड्याचं पाणी आमचं 50 वर्षानंतर आलं, अजून कालवे, उपकालवे चाऱ्या व्हायच्या आहेत त्याच्या आधीच सगळीकडे उद्घाटन, फोटो, फ्लेक्स, पाट्या. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा श्रेयवादाची लढाई खूप मोठी आहे. श्रेय घेण्याचं खूप मोठं काम चालू झालेलं आहे. मग तुम्हाला जनतेने याच्यासाठी निवडून दिलं का? आता निर्यात बंदी अजून 31 पर्यंत आहे, ती उठवली नाही. त्याच्या आधीच आम्ही शहाशी बोललो, आम्ही तमक्याशी बोललो, फोटो सेशन, बातम्या हे कशासाठी करता तुम्ही? प्रथम शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. आज तुम्ही म्हणताल म्हणजे कांद्याचा प्रश्न भीषण नाही असं नाहीये, दुधाचा सुद्धा आज किती दिवसापासून शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, बाकी तुमच्या सगळ्या गोष्टींचा भाव आहे. म्हणजे जाणून बुजून या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं, शेतकऱ्याच्या मुख्य प्रश्नाला बाजूला करायचं, या गोष्टी चालू आहे. या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सहकारी, शेतकरी आज इथे हजर झालेलो आहोत आणि या युती सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. इथे
बैठ एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.